नमस्कार, Marathi kitchen food चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज आपण अगदी कमी साहित्यामध्ये तयार होणारी चकली कशी बनवायची याची रेसिपी बघणार आहोत. आवाजावरून तुम्हाला समजत असेल किती कुरकुरीत ही चकली झालेली आहे. एक महिना जरी ठेवली तरी ही अशीच कुरकुरीत राहते, अगदी झटपट तयार होते. एकदा नक्की ट्राय करून बघा. चला तर मग लगेचच आपण चकली बनवायला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिले इथे मी 1 कप फुटाण्याची जी डाळ असते ती घेतलेली आहे. तर ही आपल्याला मिक्सरमध्ये छान याची पावडर करून घ्यायची आहे, बारीक करून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे फुटाण्याची डाळ नसेल तर या जागी तुम्ही 1 कप बेसनसुद्धा वापरू शकता. आता ही डाळ बारीक केल्यानंतर याला आपल्याला चाळून घ्यायचं आहे. हे आपण कितीही बारीक केलं तरीसुद्धा याचे बारीक कण राहतात, त्यामुळे इथे चाळणे गरजेचे आहे. बघा, हे जे पावडर आहे हे मी चाळून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता इथे यातले बारीक कण जे आहे ते निघालेले आहे. आता आपल्याला इथे तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. तर 1 कप फुटाण्याची डाळ घेतली होती, त्यासाठी 3 कप मी इथे तांदळाचं पीठ घेते आहे. हे तांदळाचं पीठ जे आहे हे सुद्धा छान चाळून घ्यायचं आहे. तर बघा, तांदळाचं पीठ इथे चाळून झालेलं आहे. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये काही सुके मसाले टाकायचे आहे. 1 ते 1.5 चमचा लाल तिखट टाकून घेते आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. पाव चमचा हिंग टाकते. 2 मोठे चमचे तीळ टाकून घेतलेले आहे. 1 चमचा ओवा टाकते आहे आणि 1 चमचा यामध्ये मी कलोंजी टाकून घेते आहे. हे तुम्हाला कुठल्याही किराणा दुकानामध्ये इझिली मिळून जाईल, पण तुमच्याकडे नसेल तर तुम्ही जिरंसुद्धा वापरू शकता. अख्खे जिरे टाकायचे, त्याने सुद्धा चकलीला टेस्ट खूप छान येते. आता हे सगळं पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये तेलाचं मोहन टाकायचं आहे. तर 1 कप आपण डाळ्या घेतलं होतं, त्याचं पीठ केलं होतं आणि 3 कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजे जवळजवळ 4 कप हे पीठ झालेलं आहे. यासाठी आपल्याला पाव कप तेलाचं मोहन टाकायचं आहे. तर तेल जे आहे ते मी कडकडीत गरम करून घेतलेलं आहे, ते या पिठामध्ये टाकायचं आहे आणि व्यवस्थित पिठात मिक्स करून घ्यायचं आहे. तेल भरपूर गरम आहे त्यामुळे चमच्याने थोडंसं मिक्स करून घेते आणि त्यानंतर हाताने या पिठामध्ये हे जे तेलाचं मोहन आहे हे व्यवस्थित चोळून चोळून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे जे तेलाचं मोहन जे आहे याचं प्रमाण अगदी व्यवस्थित आहे. खूप जास्तसुद्धा तेलाचं मोहन टाकायचं नाही, नाहीतर चकली जी आहे ती तेलकट होऊ शकते. बघा, पिठाची अशा प्रकारे मूठ वळते आहे, म्हणजे पिठाला तेलाचं मोहन व्यवस्थित झालेलं आहे. आता हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी कडकडीत गरम पाण्याचा आपल्याला उपयोग करायचा आहे. थंड पाणी वापरायचं नाही. गरम पाण्याने हे पीठ भिजवलं की चकली छान कुरकुरीत होते. तर सुरुवातीला थोडंसं पाणी मी टाकून घेतलेलं आहे. पाणीसुद्धा भरपूर गरम आहे. पाणी जे आहे ते उकळवलेलं नाही आहे, फक्त कडकडीत गरम केलेलं आहे.
त्यामुळे पाणी गरम असल्यामुळे थोडंसं चमच्याने मी मिक्स करून घेते आहे आणि त्यानंतर हाताने हलक्या हलक्या हाताने याला मिक्स करायचं आहे. हे थोडंसं अशा पद्धतीने मिक्स झालं की आपल्याला हे पीठ जे आहे हे व्यवस्थित हाताने अशा प्रकारे दाबून घ्यायचं आहे आणि त्यानंतर 5 मिनिटं याला झाकून ठेवायचं आहे. पीठ गरम आहे भरपूर, थोडंसं याला कोमट करून घ्यायचं. अशा पद्धतीने हे 5 मिनिटं झाकून ठेवलं की पीठ छान फुलतं आणि चकलीसुद्धा खूप छान होते. बघा याला 5 मिनिटं झालेले आहे. पीठ जे आहे ते थोडंसं कोमट झालं. आता हे पीठ आपल्याला पुन्हा यामध्ये थोडंसं पाणी टाकून भिजवून घ्यायचं आहे. आता एकाच वेळी खूप जास्त पाणी न टाकता थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. तर खूप जास्त सैलसरही पीठ भिजवायचं नाही किंवा खूप जास्त घट्टसरसुद्धा भिजवायचं नाही आहे. बघा अशा पद्धतीचं पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. पीठ भिजवून झालेलं आहे, लगेचच आपण चकली बनवायला घेऊया. बघा अशा पद्धतीची प्लेट मी इथे वापरते आहे चकली बनवण्यासाठी. थोडीशी वेगळ्या प्रकारची चकली आज मी बनवते आहे. नेहमीची चकलीची प्लेट न वापरता ही प्लेट मी इथे वापरलेली आहे. ही प्लेट मी साच्यामध्ये टाकून घेतलेली आहे. आता हे पीठ जे आहे साच्यामध्ये टाकताना पुन्हा थोडंसं मळून घ्यायचं आहे, म्हणजे चकली जी आहे ती करताना अजिबात तुटणार वगैरे नाही. आता हे पीठ साच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि साच्याचं झाकण लावून घ्यायचं आहे. आता जे पीठ उरलेलं आहे त्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे, म्हणजे पीठ जे आहे ते कोरडं पडणार नाही. आणि आता आपण चकल्या बनवायला घेऊया. तर अशा पद्धतीचे इथे मी पेपर घेतलेले आहे, त्यावरती चकली पाडून घेते आहे. तर बघा अगदी साधी सोपी ही चकली आहे बनवायला. तर 1 ते 2दा हा साचा जो आहे तो मी गोल इथे फिरवलेला आहे, तुम्ही बघू शकता. बघा 3 ते 4 चकल्या इथे मी करून दाखवलेले आहे. तुम्ही याला शेव चकलीसुद्धा म्हणू शकता. तर बघा चकल्या इथे आपल्या झालेल्या आहे. बाजूला कढईमध्ये मी तेलसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे. तेल इथे गरम झालेलं आहे. आता आपण चकली तळून घेऊया. बघा थोडासा पिठाचा गोळा मी तेलामध्ये टाकून बघितलेला आहे. तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. खूप जास्त कडकडीतसुद्धा तेल गरम नको चकली तळण्यासाठी. तेल मीडियम गरम झालं की चकल्या आपल्याला तेलामध्ये टाकून घ्यायच्या आहे. चकल्या तेलामध्ये टाकताना गॅस मोठाच ठेवायचा आहे आणि चकली टाकल्या टाकल्या लगेच याला झारा वगैरे लावायचा नाही आहे. थोडासा तेलावरचा फेस कमी झाला की चकल्या आपल्याला पलटवून घ्यायच्या आहे.
गॅस इथे मीडियम आहे. चकल्या टाकल्यानंतर गॅस मीडियम करायचा, चकल्या टाकताना गॅस मोठा होता. आणि आता पलटवल्यानंतर व्यवस्थित दोन्ही बाजूनी छान लालसर रंगावरती या चकल्या आपल्याला तळून घ्यायच्या आहे. आता इथे तुम्ही बघू शकता तेलावरचं बुडबुडे जे आहे ते पूर्णतः कमी झालेले आहे. चकल्यासुद्धा छान लालसर रंगावरती आलेले आहे. आता चकल्या आपण काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने उरलेल्या पिठाच्या चकल्यासुद्धा मी करून घेते. अगदी झटपट घरी उपलब्ध असलेल्या साहित्यामध्येच या चकल्या तयार होतात. तुम्ही या चकल्या मुलांसाठी स्नॅक्स म्हणून देखील बनवून ठेवू शकता. अगदी एक महिना जरी राहिल्या तरीसुद्धा कुरकुरीतच राहतात, नरम वगैरे या चकल्या पडत नाही. बघा इथे चकल्यांची दुसरी बॅचसुद्धा मी तळून घेतलेली आहे आणि बाकीच्यासुद्धा सगळ्या चकल्या इथे तळून घेतलेल्या आहे. 4 कप पिठापासून भरपूर चकल्या तयार होतात. तुम्ही इथे बघू शकता एवढ्या चकल्या तयार झालेल्या आहे. चकलीच्या आवाजावरून तुम्हाला समजत असेल किती कुरकुरीत ही चकली तयार झालेली आहे. अजिबात तेलकट वगैरे ही चकली होत नाही. तर नेहमीपेक्षा थोडीशी वेगळ्या प्रकारची ही चकली आज आपण बनवलेली आहे. खायलासुद्धा खूप टेस्टी लागते, एकदा नक्की बनवून बघा. तर कशी वाटली तुम्हाला ही शेव चकलीची रेसिपी मला कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. मी भेटते तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.